राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी ताराचंद म्हस्के पाटील, प्रदेश प्रवक्ता, आपणाशी संवाद साधत आहे. महायुती सरकारने राज्यामध्ये विविध योजना विविध घटकांसाठी कार्यान्वित केल्या आहेत. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी खास यांच्या खास पुढाकारातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यासाठी सादर केली. महाराष्ट्रातील साधारणतः अडीच कोटी महिलांना याचा लाभ होणार आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये याप्रमाणे त्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. तसेच राज्यातील कृषी पंपांना विशेषतः तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर आणि साडेसात हॉर्सपॉवरच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा याची अजितदादांनी घोषणा केली आहे. याशिवाय राज्यातील मुलींना उच्च शिक्षण हे मोफत देण्याची घोषणा केली आहे. तसेच महिलांना वर्षातून तीन गॅस मोफत देण्याची योजना आणलेली आहे. अशा विविध योजना महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक हेल्पलाईन योज सुरू केली आहे. या हेल्पलाईनचा उद्देश असा आहे, या सरकारी योजना तळागाळापर्यंत सर्वांना समजण्यासाठी आणि विशेषतः काही अडचणी आल्यास त्या त्याचं तात्काळ निवारण करण्यासाठी आम्ही ही हेल्पलाईन सुरू केली आहे. या हेल्पलाईनचा number nine eight six one seven one seven one seven one अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 असा आहे. हा इतका सोपा नंबर असून ह्या नंबरला आपण व्हॉट्सअपद्वारे एक साधा मेसेज पाठवायचा, आपल्याला तात्काळ समोरून सरकारच्या योजनांची माहिती मिळेल. मग ती लाडकी बहीण योजना असेल, कृषी पंपाविषयी असेल, मुलींना मोफत शिक्षणाची असेल किंवा अन्य योजना असतील, मग त्या ऑप्शनद्वारे आपल्याला जी योजना हवी आहे, माहिती हवी असेल, त्याचं सखोल आपले त्यामध्ये माहिती मिळेल. काही अडचणी असल्यास आपण त्यांना प्रश्न विचारू शकता, त्याचं उत्तर आमची टीम, राष्ट्रवादी काँग्रेसची टेक्निकल टीम त्यात तुम्हाला देईल. आणि या हेल्पलाईन नंबरवरती रात्रंदिवस आमची टीम ऑब्झर्व निरीक्षण करून आहे, जेणेकरून राज्यातील सर्वसामान्यापासून तर सर्व घटकांना या योजनेची माहिती तात्काळ बिनचूक मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. हेतू फक्त एवढाच आहे का ह्या ही योजना तळागाळापर्यंत पोहोचावी, सर्वांना त्याचा फायदा मिळावा, हा मुख्य उद्देश असल्याने हा ही हेल्पलाईन महाराष्ट्रातील जनतेला नक्कीच उपयोगी पडणार आहे.
अ, सर, आता विधानसभेची तयारी सुरू झालेली आहे. जिल्ह्यातून किती अ, जागेसाठी तुम्ही मागणी करतायत किंवा तशी मागणी आली का काही?
नाही, प्रत्येक जिल्ह्यातून मागणी तर येणारच, कारण राष्ट्रवादी काँग्रेस करत्या काँग्रेस पार्टीकडे विचार कार्यकर्त्याचे नेत्यांचं मोठं मोहळ आहे आणि अजितदादाचे जे कार्यप्रणाली म्हणा, त्यांचे जे काम करण्याची पद्धत हे महाराष्ट्रातील जनतेला, कार्यकर्त्यांना खूप आवडते. त्याच्यामुळं त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या सभोवताली कार्यकर्ते नेत्यांची कायम सतत रांग लागली असते. प्रत्येकाला आमदार होण्याची इच्छा असते, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात जागा वाटपाचा निर्णय हे तिन्ही पक्ष, भारतीय जनता पक्ष, रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मुख्यमंत्र्यांचा शिवसेना पक्ष, हे तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेतील. हायकमांड निर्णय घेईल त्या संदर्भात आणि सन्मानपूर्वक त्यात तोडगा निघेल. काही कुठे कुरबुर नाही, कुठं भांडणं नाही, अगदी प्रत्येक पक्षाला सन्मानपूर्वक जागा मिळतील, काही अडचण येणार नाही आणि आम्ही त्यात यशस्वी होऊ.
अ, कर्जत जामखेडच्या मतदारसंघामध्ये रोहित पवारांनी काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की अजितदादा किंवा जय पवार त्या ठिकाणून निवडणूक लढवतील.
ठीक आहे, त्यांनी जरी म्हटलं असतं पण अजून तो निर्णय अजून पक्षी पातळीवर झालेला नाही. आमचा तो निर्णय हायकमांड विशेषतः पक्षाचे प्रांतिक अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल हे यांची टीम हे उच्च पातळीवरती निर्णय घेतील. को कोण कुठल्या मतदारसंघात कोण लढणार याची अंतिम निर्णय ते घेतील. अद्याप तसं काही निर्णय झालेला नाही.
अ, दुसरीकडे रोहित पवारांनी हे पण म्हटलं होतं की अ, भाजप जे आहे तर ते अजितदादांना स्वतंत्र निवडणूक लढवण्यासाठी भाग पाडतील किंवा तसं सांगतील.
नाही, असं अजिबात तसं काही ठरलेलं नाही. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीच्या म्हणजे सोबतच निवडून लढणार आहे आणि ते अनेकदा स्पष्ट झालेलं आहे, वेगळा काही लढणार नाही.
नमस्कार.